गाईज, मी आहे नविदा सावंत आणि आज मी तुमच्यासाठी एक नवीन टॉपिक घेऊन आलेली आहे. कारण मी आलेली आहे घरी माझ्या अलिबागच्या आईकडे. सो तिथे काय काय जुन्या वस्तू आहेत ते तुम्हाला दाखवणार आहेत. म्हणजे आत्ता त्या वस्तू त्याची जागा नवीन वस्तूने घेतलेली आहे. सो ते तुम्हाला माहीत असेल तर तुमच्या भाषेमध्ये त्याला काय बोलतात ते प्लीज कमेंट्समध्ये सांगा मला. आणि मी जास्त आता काही बोलत नाही, तुम्हाला फक्त त्या वस्तू दाखवते, त्यांची नावं काय बोलतात ते पण ते सुद्धा सांगणार आहे, ते तुम्ही बघा. ही आहे आमची चूल, पाठीमागचा भाग आहे हे चूल. त्याच्यावर आई भाकरी वगैरे पाणी वगैरे किंवा कधी गॅस संपला तर भात वगैरे बनवते, म्हणजे जेवण वगैरे बनवते. पहिल्या ह्याच्यावरच जेवण असायचं, आता गॅस आल्यामुळे ह्याचा वापर थोडा कमी होतो. फक्त भाकरी पाणी आणि जर गॅस संपला तरच जेवण बनतो ह्याच्यावर. त्याच्यानंतर तुम्हाला अजून दाखवते, इथे खूप सारं सामान ठेवलेलं आहे. हे आहे झोलाला वापरते, म्हणजे मच्छी पकडण्यासाठी ही जाळी आहे, त्याला आमच्याकडे अख्खा बोलतात. आणि त्याच्यामध्ये जी एक वस्तू आहे ती मच्छी ठेवण्यासाठी, म्हणजे पकडल्यानंतर ती मच्छी त्याच्यामध्ये ठेवतात, बांबूंपासून बनवलेली, ह्याला मुरलुकी बोलतात. तुमच्याकडे काय बोलतात ते तुम्ही प्लीज कमेंट्समध्ये सांगा. आणि हा आहे अख्खा, तुमच्याकडे त्याला काय बोलतात ते सुद्धा तुम्ही सांगू शकता. सो चला, आणि माझं घर, माझ्या घराला लादी नाही आहे, सो आई सारवते, तो बघू शकता तुम्ही, बघू शकता आईने कालच सारवले, कारण की लादी बसवत नाही आहे, कारण की माझ्या अण्णांना पायाला मुंग्या वगैरे येतात, त्याच्यामुळे माझ्या अण्णांच्या वड पायाला वळ वगैरे येतात, त्यामुळे त्यांना लादीवर बसायला वगैरे जमत नाही, त्यामुळे ते लादी टाकायला मागत नाही. पण बघूया पुढे प्लॅन चालू आहे की घराला अजून इम्प्रूव्ह करायचा, सो बघूया कधी करतायत ते. त्याच्यानंतर हे आमचं छोटंसं किचन आहे, त्याच्यामध्ये पण तुम्हाला युनिक ही आहे तपेली. ही ॲक्च्युली वापरतात पाणी गरम करण्यासाठी, पण माझी आई वापरते त्याच्यामध्ये पाणी ठेवण्यासाठी वापरते, आणि पाणी तापवायला टोप यूज, पातेली यूज करते. आणि ही पाणी तापवण्यासाठी आणलेली असूनसुद्धा ती त्याच्यामध्ये पाणी भरून ठेवते पिण्यासाठी. आणि आज थोडा गॅस कमी आहे, म्हणजे आला नाही आहे, त्याच्यामुळे आईने भात आहे तो चुलीवर बनवला, त्याच्यामुळे हा टोप आहे तो पातेली आहे ते काळे झालेले आहे, बघू शकता.
त्याच्यानंतर काय काय असं कोणाचं किचन असं, हे पहिलं किचन असं असायचं, सगळे हांडे असे एक साथ लावलेले असायचे, डब्बे हांडे टोपं एकात एक घालून अशी ताटं ठेवण्यासाठी हे होती, मांडणी होती. ॲक्च्युली ती तुटली आहे पण ती वापरते आणि तिला मी बोलू शकत नाही की तू हे बदलून चेंज करून घे म्हणून. आता जाऊया आपण दुसरं. हे आहे एक टेबल आहे, ह्याचा उपयोग असं वर चढण्यासाठी होतो, because हे ते साईडला त्यांनी असं हे बनवलं चढण्यासाठी, जे वरून काही वस्तू काढायच्या असतील तर त्याचा उपयोग होतो. त्याच्यानंतर हे आमचं अधिष्ठान आहे, ते म हे माझ्या पप्पांनी बनवलेले आहे घरी, असं टी व्हीची ती मशीन ठेवण्यासाठी, रिमोट ठेवण्यासाठी छोटंसं. वरच्या रूममध्ये सुद्धा काय काय जुनी भांडी आहेत. जुनी भांडी म्हणजे हा आहे पिंप, ह्याचा उपयोग तांदूळ ठेवण्यासाठी होतो. हे बघू शकता, ह्या पण टाक्यांमध्ये तांदूळ असतात, इथे पण तांदूळ असतात. आणखी आम्ही शेती करतो, माझी आई शेती करते. आणि <clears throat> इथं तुम्हाला माहिती आहे ह्याला नारळाच्या जावळ्यांपासून तयार केलेले आहे. याचा ह्याला आमच्या इथे बुतारा बोलतात, तुमच्याकडे काय बोलतात ते प्लीज कमेंट्समध्ये सांगा. हे पण आईने ठेवलेले आहे. त्याच्यानंतर हा तांब्याचा हंडा आहे, हा माझा आला आहे. ही रवळी, हीचा उपयोग तांदूळ धुता धुतल्यानंतर ते त्याचं पाणी निथळला निथळण्यासाठी होतो, ह्याच्यामध्येच धुतात तांदूळ, बघू शकता. त्याच्यानंतर ही आहे खूप जुनी बादली आहे, त्यांच्या लग्नातली आहेर वगैरे असणार. ओके, त्याच्यानंतर इकडे बघूया आपण, इथे हे आहे पारे, हे खणण्यासाठी उपयोग होतो. ही पारे आहे, याचा उपयोग खोदण्यासाठी वगैरे. तिथे काहीतरी कुऱ्हाड आहे, पप्पा लाकडं तोडतात, आम्हाला जेव्हा चुलीसाठी लागतात तेव्हा. आहे सोप, ह्याचा उपयोग ह्याचा उपयोग नाही करत, इकडे ह्याचा उपयोग करतात. ही ही बांबूंपासून तयार केलेले, ह्याला सूप बोलतात.
जुन्या वस्तू आहेत ॲक्च्युली. हे माझे काय काय बुक्स वगैरे आहेत, कलर्स आहेत माझ्या, मला एटीडीचे हे कलर्स वगैरे आहेत. त्याच्यानंतर इथे एक जुनी हे पेटी आहे, ती बघू शकता. ही जुनी पेटी, जेव्हा आमच्याकडे कपडे ठेवायला काही जागा नव्हती तेव्हा आम्ही लहान असताना मी ह्याच्यामध्ये कपडे ठेवायची. त्या बरण्या ठेवल्यात, आई त्यात पापड ठेवते. त्याच्यानंतर हा आहे पेटारा, ह्याच्यात माझ्या अण्णांचे कामाचं साहित्य असतं. आणखी माझे पप्पा गवंडी काम करतात, सो त्यांचं त्याच्यामध्ये साहित्य असतं. आणि ही पेटी आहे ती खूप जुनी आहे, खूप म्हणजे खूप. लहानपणी आम्ही त्याचा बस बसण्यासाठी पण उपयोग करायचो. तेव्हा ती खालती खाली होती, आता ती एका ठिकाणी, आता त्यात अण्णा सा सामान असेल पण कमी असेल. बघू शकता, खूप म्हणजे खूप जुनी आहे. त्यानंतर इथे सुद्धा टाकी आहे, याच्यामध्ये पण तांदूळच असतात. आई तांदूळ ठेवते व्यवस्थित पॅक करून. इथे आल्यानंतर बाहेर आले गॅलरीत. हा टेबल आहे, हा पण अण्णांनी बनवलेला आहे, पण खूप जुना आहे, खूप म्हणजे खूप जुना आहे. आणि हा आहे टँक. त्याच्यानंतर इथे आहे टोपला, ह्याला टोपला बोलतात, बघू शकता हा टोपला आहे. ह्याचा उपयोग जेव्हा शेतावर माणसं वगैरे असतात कामाला तेव्हा जेवण नेण्यासाठी उपयोग होतो. ह्याच्यामध्ये सगळं जेवण भरून म्हणजे टोपं वगैरे ह्याच्यात भरून एकत्र घेऊन जात जातात. आणि हे भाकरीसाठी यूज करते आई. छोटे छोटे जे टोपले आहेत ते भाकरीसाठी यूज करते. आणि हे आहे चाळण. आईने खूप सारं जुनं वस्तू भरून ठेवलेलं आहे. ॲक्च्युली काही काही काढायला घालत पण ते काढत नाही, टाकत नाही आहेत. त्याच्यानंतर हे पण कोणाला माहीत असेल, बरणी. पहिल्या अशा या बरण्या खूप असायच्या मोठमोठ्या. ह्याचा उपयोग ॲक्च्युली मीठ ठेवायला, आणि मीठच असेल मला वाटते, जाडं मीठ. बघूया आपण, निघत नाही आहे.
पण ह्यात काहीच नाही आहे, रिकामी आहे. पहिले ह्याच्यामध्ये मीठ किंवा छोट्या छोट्या कैऱ्या, म्हणजे त्याला बोलतात खाण्यातले आंबे वगैरे, किंवा चिंच ठेवण्यासाठी उपयोग होतो. ह्याच्यानंतर इकडे आहे, ही आहे खुर्ची. ही आहे आराम खुर्ची. ही जुन्या काळातली खुर्ची आहे, बघू शकता. याच्यावर आता सुद्धा बसू शकतो, असं काही नाही. ही जुन्या काळातली खुर्ची आहे, आरामात बसू शकतो. आणि इकडे प्रॉपर दाखवते मी, हा आहे अखा. आणि ह्यात जे आहे ही बघा, ही आहे मुरुकी मुरलुकी. ह्याचा उपयोग मच्छी ठेवणं, म्हणजे जेव्हा मच्छी पकडायला जातात तेव्हा ह्याच्यामध्ये मच्छी ठेवतात. हे कमरेला बांधतात आणि त्याच्यामध्ये मच्छी पकडताना मच्छी पकडताना कमरेला बांधतात आणि त्याच्यात मच्छी टाकतात, ठेवतात. खूप छान आहे ना. आणि हे बांबूंपासून बनवलेली असते. सो प्लीज कमेंट्समध्ये सांगा तुमच्याकडे काय बोलतात. तिथे मी प्रॉपर दाखवू नाही शकले, पण वर ॲक्च्युली प्रॉपर दाखवू शकले. आणि ही याच्यातच असते, अख्ख्यामध्येच ठेवली जाते. आणि माझ्या घरामध्ये हा जिनासुद्धा माझ्या पप्पानेच बनवलेला आहे, हे बघू शकता. हा यांनीच बनव घरीच बनवलेला आहे माझ्या पप्पांनी. आणि आईची एक वस्तू, हे आहेत तिथे तांब्याचे हंडे. आणि ती प्रॉपर म्हणजे लोकं अशी ओपन ठेवतात, ती प्रॉपर याच्यामध्ये पिशवीमध्ये घासून मस्त सुकवून वाळवून पिशवीमध्ये भरलेली आहेत, म्हणजे त्याच्यावर डाग पडायला नको, काहीच नको. बघूया अजून मला काय काय वस्तू आहेत ना तिकडे किचनमध्ये शिफ्ट करायच्या आहेत. सो बघूया, कारण की हे मी सगळं एकटी काढू शकत नाही आहे, त्याच्यामुळे मला हे सगळं किचनमध्ये आणि व्यवस्थित करायचं आहे. पण माझ्या घरामध्ये काही काही जुन्या वस्तू आहेत आणि ॲक्च्युली प्रत्येकाच्या घरामध्ये जुन्या जुन्या वस्तू असतात. सो तुम्ही सांगू शकता की याला काय बोलतात काय नाही, तुमच्याकडे याला कुठल्या नावाने हाक मारतात. तर थोडंसं बाहेर जाऊया. ही सीडी आहे, पहिले अशा प्रकारच्या सीडी असायच्या लाकडाची. त्याच्यानंतर तिथे आहे खुराडा कोंबड्यांचा, त्याला तुमच्या भाषेमध्ये काय बोलतात ते प्लीज कमेंट्समध्ये सांगा. ही आहे आमची तुळस.
आता आली आहे मी काकाच्या घरात. ही माझी आजी आहे आणि इथे तुम्हाला काय वस्तू दाखवते मी. ह्याला बोलतात शिका. हे पै पहिले जेवण ठेवण्या जेवण ठेवण्यासाठी उपयोग होतो. असा अटॅच असतो वर आणि ह्याला याचा उपयोग जेवण ठेवण्यासाठी होतो किंवा मांजर मांजर वगैरे तोंड त्याच्यात तोंड घालू नये म्हणून असा उपयोग बघू शकता. आणि ही आहे काकाकडची चूल. इथे पण काय काय जुने वस्तू आहे का बघावे लागेल मला. अशी भांडी लावली आहेत, अशी भांडी लावली. हा आजी मला माळावर बोलवते कारण काय काय वस्तू असेल. अशा प्रकारचे पाट आहे, हा आहे काय कटिंग करण्यासाठी उपयोग करत असेल. मस्त आहे, मला आवडला खूप, छान वाटतं. हा इथे पण सूप लावलंय, असं सगळं लावलेलं असं सूप लावलंय. इथे मस्त टोपली लावली, हा झाडू लावलाय, इथे बुतारा पण तिथेच लावलाय. हा आजीचा टोप आहे I think, आजीच्याचा बघू शकता. आणखी मला तर तेच वाटते, हा आजीचाच टोप असणार. चला आपण बघूया माळावर काय काय आहे. होय, हे पहिले असे दूध बसून भरून ठेवायचे हंडे, असं असायचं. त्या साईडला पण होतं, पण ते ते हॉलमध्ये होतं आणि इकडे आहे ते छोटं किचनमध्ये आहे. तर बघूया आपण वर जाऊन. ही आहे तपेली,
पेली.
तपेली. हा आहे भात कापायला वापरतात खरल.
हां.
प्लीज कमेंट्समध्ये सांगा तुमच्याकडे काय बोलतात. आमच्याकडे लाणीसाठी यूज करतात.
वेला
लाणी म्हणजे भात कापणे, विळा.
वेला वेला.
आणि आमच्याकडे खरल बोलतात, खरल
हां.
खरल. त्याच्यानंतर ही ते स्टीलच्या टाक्या वगैरे आहेत, ते आता कोण यूज करत नाही. अजून काय आहे इथे आजीच्या गोधड्या आहेत, त्या तू शिवल्यास?
हां, नाही, या शिवायला दिल त्या.
शिवायला दिल्या. तू कोणती शिवलेस?
मोठ्या शिवता.
हां, ह्या शिवलेल्या गोधड्या आहेत आणि ह्या मशीनवरच्या नाही आहेत, ह्या हाती शिवलेल्या आहेत.
दोनशे रुपये घे, दोनशे रुपये घेता. दोनशे दोनशे रुपये घेता.
आणि इकडे दोनशे रुपये घेतात,
हा, यावर शिवित असेल मस्त निवड.
मशीनवर शिवतात.
मस्त पण.
हे फावडा, फावडा. ज
आंबा आला, फुलं झाला, फुलं फुलं आहे बघ.
हम्म.
हे बघ फुलं आहे बघ.
आली जास्वंदीवर फुलं.
हे बघ येतं जायसोलीवर पण येतं ना.
अरे हां, ही टाकलेली आहेत ना?
हं, ठीक आहे. हां, मखमल लावलेली मखमल.
अच्छा, चालेल, ठीक आहे. ह्याच्यावर पण कळी आली जास्वंदीवर.
आली आली दोन फुलं, दोन फुलं उफाडले.
जायसो. हा कसला झाड आहे?
यो यो गणपतीला वाहताना तो शेंबी.
शेंबी.
हां, शेंबी दिलं नाही.
अच्छा, तेच चिंतनला विचारते, चिंतन सांगते, चिंतनला काय नाही माहिती.
शेंबी शेंबी शेंबी.
इथे आहे हा जुन्या काळातला रेडिओ. ॲक्च्युली हा चालू आहे, फिलिप्सचा आहे, बघू शकता. हा पण खूप जुना आहे आणि कधीतरी टी व्हीचा रिचार्ज संपला तर अण्णा ह्याच्यावर बातम्या वगैरे किंवा गाणे वगैरे लावतात. ओके, असं आहे आमचं. आमच्या घरात काही काही जुन्या ज्या वस्तू आहेत, असा जुन्या वस्तूचा संग्रह आहे. आणि आई ॲक्च्युली त्या वस्तू जुन्या झाल्या, त्याच्या बदलीत नवीन वस्तू आली आहे, तरी पण त्या फेकून देत नाही आहे. सो प्लीज कमेंट्समध्ये सांगा माझी व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली आणि आवडली तर लाईक करायला विसरू नका. लाईक, शेअर आणि कमेंट्स करायला विसरू नका. तुमच्या ते काय काय बोलतात या या वस्तूंना, प्लीज ते तुम्ही मला कमेंट्स करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सो भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.